वैताग इलो ह्या संसाराचो, माका वैताग इलो ह्या संसाराचो, माका वैताग इलो ह्या संसाराचो. हातात नाही पैसो संसार करतलय कसो, हातात नाही पैसो, हातात नाही पैसो, हातात नाही पैसो संसार करतलय कसो, संसार करतलय कसो, संसार करतलय कसो. माका वैताग इलो ह्या संसाराचो, माका वैताग इलो ह्या संसाराचो, माका वैताग इलो ह्या संसाराचो.
होय होय, वैताग इलो माका संसाराचो. संसाराचो किती जीवाचो सुद्धा कंटाळा इलो समजला ना. पण कंटाळ येऊन सांगतलंय कोणा, शेजाऱ्यांका तर सांगाकच नको, कारण शेजाऱ्यांनी तेव्हाच माका सांगलेले नाही, वासंती ब या वासू बरोबर तू लगीन करू नको पस्तलस, असे लोक माका सांगत. तरी मी विचार नाही केले नाही, या वासू वांगडाच लगीन केलं. लगीन झाला तेव्हा सुद्धा माका लोक विचारले, गो वासंती ह्या वासू बरोबर लगीन कसा काय केलंस तू, कसा काय म्हणजे लोका करतो तसा मी केलं. अगो तसा न, या वासूची पहिली बायको मेललेली, ही काय एक चेडू असा, आणि दुसरे पानाक लगीन कसा केला असा विचारतो. मी असा म्हणते दुसरे पानाक लगीन केला म्हणा घरात दांडगो दुंडगो होत होतो काय म्हातारो न्हू. आणि एखाद्याची बायको मेली म्हणून काय त्याच्या वांगडा कोणी लगीन करता नाही, काय झाला दांडगो डुंडगो बापू आणि श्रीमंत. काय विचारतास तुम्ही? हो खोटा सांगत नाही मी तुमका. ह्याच्या घरात ना 10-15 म्हशी सगळं दुधाच्यो, 8-9 गाय सगळं दुधाच्यो, गवळीत तो ना. मग अशा श्रीमंताबरोबर लगीन केला म्हणून काय झाला माका सांगा. पण आता लगीन केलंय ना आणि आता माका चुकल्यासारखे वाटतं. आता असं वाटतं ओगीच लगीन केलंय मी यावं वासू बरोबर. कारण का घरात सगळा काय तर बरा असा, दागिने असत, कपडे असत, खाव जेवक ना वयाचा गावता, पण कंटाळो माका वाटतं यांच्या जेवणाचो. यांचं जेवण बघलं ना काय माका वाईट वाटतं. रोज यांच्याकडे डाळ भात लोणचा, डाळ भात लोणचा, कोण नाही कोणचा. आणि माका सवय कशी, माझ्या बाबाच्या घरात कसा होता, एखादो दिवस गेलो तर नाही तर काहीतरी मावरा मटण असायचा आमच्याकडे, आणि ती सवय माका लागली म्हणून माका यांच्या जेवणाचो कंटाळा येता, समजला ना. मला नेमका मी सांगतोय काहीतरी केव्हा तरी घेऊन यावं हो घरात मावरा मटण. हे सांगतले का आज सोमवार असा, उद्या मंगळवार असा, गुरुवार असा, सकीरवार असा, हे यांचे सगळे वार, सगळे देवांचे 17 देव, समजला ना. मला सांगतात मावरा मटण काय गावाचा नाही म्हणा. माका सांगा खंयचो देव सांगता मावरा मटण खाऊ नको म्हणा? खंयचोच देव सांगत नाही मावरा मटण खाऊ नको म्हणा. देव काय सांगता, तुझ्या जीवात काय वयाचा खा, पण सकाळी उठल्यापासून रात्री निघापर्यंत दोनदा तरी माझं नाव घेता, माझा समाधान समाधान. आणि हे देवाचं नाव सांगतं, सोमवाराचं नाव सांगतं, मंगळवाराचं नाव सांगतं. सोमवाराचं नाव किती आहे? चंद्राचो वार, शंकराचो वार. मग मी म्हणतोय सोमवारी सोमवारी काय खाता नाही, आयतवारा खाऊ काय ना रविवार तो सूर्याचो वार. मा सकाळी उगावल्यापासून मावळापर्यंत लोकांका तो उजेड देता, त्याच्या जीवार सगळे जगत, त्याच्या वारात सगळा चालता, चंद्राच्या वारात नाही. काय सांगताना शंका त्यांचे नाही. 17 देव म्हणाने एक मुशीक लागतात तेव्हा नाही तेव्हा. 17 देव असेल काय उपयोग येतो? संकटाच्या वेळात एक सुद्धा देव यांच्या वांगडा नसता, समजला ना? म्हणून 17 देव माणसां करता नाही कधी. एकच देव आपलं आऊस आणि बापू असा मी म्हणताय, समजला ना? 17 देव नको की द्या. एखादे पाऊल जर संकट इला याच्यावर तर काय करतो देवा? विष्णू देवा माझ्या संकट इला, धाव रे धाव. विष्णू देवा काय वाटतं आपल्या भक्तावर संकट इला, धावत जाऊ वया. पण यांचं दुसरं देव असतात, शंकरा धाव शंकरा धाव. मग विष्णू काय म्हणतात, त्याका बोलवता मी किती जा असं म्हणता म्हणता ना सगळे देव पाठी जातो आणि हे त्यातच मरत. जो माका लागे तुमका खावता नसत ना खाऊ नको, पण देवाचं नाव सांगा नको. देवा काय मावरं मटण लागत ना. मला सांगा, कोंबे बकरे देवाला देत, देव खाता ना. मोठा मी सांगत ना, आमच्या देवळाकडे गेलात ना तर माणसांच्या रांकाच्या रांका तरी कोंबे कापीत नाही. गावकार कोंबे कापीत असतात. मान गावकराच्या आत नाही तगड बघताच्या. मग देवाक चालतात ना. मग देवाचं नाव किती सांगा, ह्यो माका राग येता. आज ह्यांचं मी काय सांगलंय, बाजारात गेले दूध विकू, दूध इका, दूध विकून झाला का येतं ना काहीतरी मावरा मटण घेऊन जावा. आणि आज ठरवून ठेवलंय, जर काय नाही आणलेली असाल तर आज यांचा भजनच करतलंय बरोबर.
ते माईक म्हणजे काय कॉलर माईक थोडी आहे.
अरे माका ठाऊक असा, घरातून बाहेर पडलंय काय सुरुवात केल्याने मेळकतीत चाललो, वासू मेळकतीत चाललो. नाव माझा बरा वासुदेव, पण या शेजाऱ्याने वासू केलो माका. काय करतला आता? देवा शपथ तर आमचं पूर्वनपाड धंदो असा. आता घरात नाही म्हटलं तरी माझ्या वाड्यात 16 म्हशी होत, सगळे साबळे, पण घरातली म्हस मारकी असा. पण देवा शपथ आता घरात असा काय काय शेजारनी ती गेली काय नाही. ओ वासंती, ओ वासंती बहुतेक या नाही जवळ नाही.
हे असंही मागणी आणि
अरे अरे ओ दादा, अरे ते मॉनिटर आहेत त्यांच्यासाठी.
असं असं हा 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 तो वराकडे तुझा
मग अरे आवाज जात आहे तेवढाच आवाज येणार दादा. हे त्यांच्यासाठी आहे, त्यांना कुठून आवाज येणार ते?
पाया पडलंय बसा मला सांगायचे, वर काय बघता का?
सूर्या बघी होत.
सूर्या, सूर्य सकाळपासून तुमच्यावरच होतो मग.
हो, तो सूर्या नसून आल्या आम्हाला तो सूर्य नेमको खडे उगावलो आता बघी होत
अरे देवा, हो आज तो सूर्यच उगावलो तो, मी बघलं.
नाही, पण तिया पाया पडल्यावर माका वाटला पश्चिमेक उगावलो हा. तर इतके दिवस कधी असा पाया पडत नाही होतो, म्हणून संशय इलो.
अरे भाई कमाल झाली या बापी याची.
काय झाला?
हो तुमच्या पाया पडले त्याच्यात नवाल मोठा सांगा. मी बायको असाय तुमची
हा हा
नाही, आपले नाही आहेत,
समजला ना.
हो
भजनवाल्यांचे असतील.
मग माका समजलं आपलं नवरो म्हणजे देवासारखं असता, समजला ना.
वा
नवऱ्याच्या दोन पायात सगळा विश्व असता.
काय सांगतोय का?
माका काय बघता
या सांगतो मग दोन पायात विशू आता बघी होतोय खडे आता.
का तुमका दिसायचं नाही का? डोळे बरे लागतात तुमचे डोळे बरोबर नाही कमी दिसता तुमका.
हा बरं ना, मी आंधळो. हा
आणि माझ्या आईन सांगलेला असा, आपलो भाऊ फिरून जर इलो काय पहिला पाया पडा पाया जाऊन हो.
काय? हा इतक्या गावची सांगल्या, इतक्या बाकी काय सांगायचंच ना.
हा बाकी माका सांगले, बाकी काय
हा हा
मग
सांगले, घो दमान इलो ना तर त्याका आधी बसाक सांगायचा, मग पाणी द्यायचा.
हा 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 हो हा त्याच्या मनात
हो आणि उभ्या उभ्यानी पाणी द्यायचं नाही, पटकन मनात सांगा जाऊ लागा.
कमी कॅरेक्टर माईक
काय सांगतो तुझा बापूस मेल्लो काय काय तसं उभ्याने पाणी खाव
बापूच नाही हो, तुमका ठाऊक नाही. उभ्यानी पाणी खावतं नाही, तर बसायचं असता, बसान पाणी खावता.
नाही नाही, तुका अनुभव कसा म्हटलं बापाची खाव.
सांगले तो.
हा हा हा
हा तुमका काहीतरी माहिती होता मला नाही. तुमच्या बाबाजी काय सांगणार ना, तुमचं बापू फुलवतो असं काय
होय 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 नाही. काय गो माका तडे बसा सांगला आणि बाहेर फक्त काटिया
हो सोडते काय तुमका सांगलं आहे ना मी.
काय
दूध विकून झाला काय काहीतरी मावरा मटण घेऊन यावा. तुम्ही जर काय हाडला मी बाहेर लावून ठेवला तर बोकलो घेऊन जातो म्हणून बघू गेला.
मावरा मटण शोधतो भाय, आज काही एक हाडूक नाही, हाडूक नाही.
हाडूक नाही म्हणजे मी चटणी वाटून ठेवलंय त्याच्या का?
काय सांगतो?
हो
चटणी वाटून ठेवलं. मग असा कर, भुतूर दोन टमाटे घाल कापून आणि कढी कर, काय मोकळा झाला.
रोज तुमका दोन टमाटे दिसत, बाकी काय दिसत नाही. रोज ह्या सांगत असतो दोन टमाटे काप, दोन टमाटे काप. आता माका सांगा दुपारी दोन टमाटे कापून तुमका रात्री काय करताला?
रात्रीचा रात्रीचा विचार आता कित्या करू भयो?
पुरतो काय करू तो आता समाधाना मी सांगताला विचार आणि त्याला सांगतो नाही म्हणून सांगा.
मेलच गोलच करताना विचार आणि खाताला माका ती असा आज सोमवार उद्या मंगळवार मावरा मटण कसा घरात हाडू अष्टाकार करू.
आवाज नाही येत आहे. पाठी आवाज नाही येत आहे.
आज महादेवाचा वार असा, उद्या माझ्या चढवाचा उंच तसं उपास मंगळवार.
काय करणार आहे, एवढाच आवाज
खयच्या माझ्यावर सांगला तुमका सोमवारचा मावरा म्हणून आणता कसं देव सांगता मग देवाचं नाव काय सांगता त्याचा, नाहीतर सोमवाराचं नाव काय सांगता, मंगळवाराचं नाव काय सांगता.
इकडचा प्रॉब्लेम नाही आहे त्यांना. इकडे कसं त्यांच्याजवळ मॉनिटर आहे ना, म्हणून त्यांना आवाज येतोय. आता हे कसं आहे, हा स्टेज छोटा आहे आणि त्याच्या हिशोबाने मॉनिटर आहेत ना जास्त आहेत.
2 दिवस नाही खाल्लं तर काय मरशी? फक्त एका खाची वय आहे
तो तिकडे विसल वाजणार तर इकडे पण विसल येणार, असं आहे.
बरोबर आहे. माणसाच्या जीवांचा वया त्यांना भाव खाची नाटताच का बरोबर सांगा बापलो तुम्ही ना बाई माणसाच्या तयार करताय.
मला सांगता माझ्या घरात तुका मावरा मटण मिळाचा नाही आणि तुका जर ह्या जमना नसा तुझा बचका आणि माहेरात
माझ्या की काय लगीन करून इथं हात जोडून निघाला मी समाजाना हो आणता वयाचा बायको घालून जायचा आणि माहेरात चल माहेरात चल माहेरा तिच्या लगीन तिला गेला का दुसरेपणाची बायको असेल नाही.
इतक्या फाजील बाई माणूस यांना का ठाऊक नाही होता.
तरी किती रेंज कव्हर करतोय.
फायदे पण काय केलंय मी? काय केलंय फायदे पण काय केलंय
काय केलं भावाचं ऐकणार नाही ती बाई जशी कोणा सांगतो तू?
तुमच्या सांगतोय तुमच्या हातात नको मोठा
सोड नका, सोड नका, सोड नका, सोड नका.
काय करतोय?
ओ जिवंत आहात तुम्ही.
मग चढवा जागे असं काय
काय झालंय काय तुम्हाला कळत नाही. अहो भांडताय कशाला?
भांडतव किती?
आवाज बाहेर तुमचा जास्त येतोय, आवाज जरा कमी करा ना.
हा हा किती कमी, किती कमी, किती?
अहो बाहेर तुमचा आवाज जास्त येतोय, शेजारी ऐकतायत, ही तुमची भांडणं होतात ती, तर आवाज कमी करा ना.
हा हा किती? एका सगळ्या कारणीभूत त्या काहीचा काय काय केलं तर त्या तिच्या
अहो पण आईने काय केलंय? ओहो मला कळत नाही, एवढी सोन्यासारखी बायको तुम्हाला मिळाली.
सोना मेल्या कोणाक सोना हुंत हा कोळसो तरी बरोबर असता आणि सोना कोणा कोणाचा हे तुका कळणार
सोन्या आईला, आईला म्हणत. अहो पण दोष तुमचा आहे. ती प्रत्येक वेळी रागावते ना, याला कारण तुम्ही आहात.
कसं का?
मला सांगा, आता घरात आलात आलात ना, मग आल्या आल्या दोन शब्द तरी प्रेमाचे बोललात तिच्याशी.
हो होय. त्याच्या आधी प्रेम या शब्दाचा अर्थ कधी कळलो? हा लगीन झाल्यापासून असा जवळ घेऊ बघतो, एकदा याला जवळ येऊ नाही.
तुम्ही जा. हा, हे असं कुणाला सांगू नका.
कर्म तुझा करतल किती आहे?
प्रेमाचा अर्थ तुम्हाला कळत नाहीये.
होय
प्रेमाने जर बोललात ना तर नक्कीच तुम्हाला ती जवळ घेईल, पण प्रेम या शब्दाचा अर्थ तुम्हाला कळत नाहीये.
होय.
पण ती फार समजूतदार आहे आणि माझी आई ती माझी आई, मी सांगेन ना त्याप्रमाणे ती वागणार आहे.
काय सांगतो? हा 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 काय सांगतो?
मी तिला समजून सांगते, तुम्ही मध्ये मध्ये बोलत राहू नका.
हा हा नाही बोलायचं, तुझ्या शब्दाच्या बाहेर जायचंय ना, त्याचा ऐकायला होतोय ना.
जरा थांबा, मी विचारते काय झालं ते, जरा थांबा.
हा काय झालं?
आई,
हो कर्माची फळा खा कवता खा समजून घालू गेलो आवाची आता काय कुत्र्यासारखी अंगारी कुत्रा हा
हो पण काय झालंय काय तिचं?
मोठेपणा सांगतोय कुत्रा चावला आता काय
अहो रागाने लाल बुंद झालीये, पण हा राग कशाचा आहे? तुम्ही काय केलात का एवढ्या घरात?
होय मी केलं.
मग रागावली का?
करणारो कधी सांगत नसता काय केलंय म्हणा.
आई काय झालंय? कशाला रागावते सुगीच?
आता ऐकलंच ना कुत्रा मात केली का माका तुझे कान फुटलेले.
काय? कुणाला? तुला? आणि तू ऐकून घेते?
ऐकायला वाईट वाटता, वाईट किती वाटतं माका म्हणतात त्याच्याबद्दल नाही.
मग
अहो गो घरातील काय माका कुत्रा कुत्रा म्हणतात मी बाहेर पडायला जातो, मग शेजारी येतात ती माका येतात कुत्रो खंय गेलो म्हणून.
हा काय?
कशाला वाईट वाटतं? मला इतक्याच नाही, सगळ्यांका सांगतात, सगळ्यांका सांगतो.
हो हो
घरात 15 म्हशी आणि 16ही म्हस घरात असा ती त्रास देता असा ह्यो रेडो सांगता.
मी या रेडो, मी या रेडो.
वाईट वाटता.
अगं आई तुमच्यात मी मरणार आहे
आणखी सांगतोय आता काय सांगलं, आता तुका काय सांगेल मी ऐकलंय.
काय?
लगीन झाल्यापासून प्रेम या शब्दाचा त्याचा अर्थच कळत नाही.
असं बाबा सांगताय.
होय ना, प्रेम या शब्दाचा अर्थ कळत नाही.
हो
लगीन झाल्यापासून जवळ जवळ येत नाही. आता बायको नवऱ्याच्या जवळ जात नाही तर दोष कोणता तरी नवऱ्याचा असतो ना, मनानं जात नसते. समजता?
अगं पण मला सांग, एवढे वर्ष संसार केलात ना, आता मी जी उभी आहे ना तुमच्या समोर, मग माझ्याकडे पाहून तरी जर आता गप्प राहणार.
तो विचार बापाशी बरोबर होतो चढवा सांगतो ना, ह्या बापाशी सांगलंच नाही तू, कसं शांत राहता काय?
अगं मग तू जरा शांत राहा ना, तू जरा समजून घे ना.
बाई माणूस म्हणजे गवती जायची माती झाली की काय?
आणि मला सांग, मला सांग,
कुत्रा म्हणायचा, म्हस म्हणायची, बायकोन काय व्हायचा यायचा.
बघ कसा खाता खाता खाता.
मला सांग आता, अगं मला
बाई माणसाची किंमत कळता का बाबा? माझ्या आवशीन माका सांगलेला असा, घो जर गोवासारखो वागलो तर घो, आणि घो जर गोवासारखो वागलो नसात घो तर त्याका कड्याचे खो.
काय? हा हा हो ना, हे असं कुणाचं नवऱ्याचं आहे.
हा हा
मग मला सांग, आता तू बायको ना, हो ना? अगं नवरा हा देवासारखा असतो, हे तर सत्य आहे. बाबा माझे देव आहे.
होय तो
सज्जन सज्जन सांगते
आणि एवढंच नाही, लोक सांगतात तुमचा जोडा म्हणजे लक्ष्मी नारायणाचा जोडा आहे म्हणून.
लक्ष्मी नारायणाचं सांगणार नाही, लक्ष्मी नारायणाचं कधीच कोण म्हणत नाही.
मग काय मग
आमच्या जोड्याबद्दल नाव घेतात लोकांनी, नाही म्हणत नाही.
मग
माळा गोंधळात आमचाच जोडा बोलवतो. सगळे लोक सांगतात आमच्या गावात ना ह्या दोघांच्या जोड्यासारख्या जोडा नाही.
हा तेच म्हणते मी.
हा, ह्या दोघांचं बघलं काय कसं वाटता, कसं वाटता?
कसं वाटत? कसं
भामकधीच नव्हतो घोऊन येतळाक नव्हती बाई.
ऐकला?
हळकुणाच्या लाटी काय या हळकून
ह्या छळकून, हा ह्या छळकून.
पण मला सांगा, अहो नक्की घडलंय काय?
काय ह्या भांडण किती आहे?
हे भांडण का झालं तेच मला कळत नाहीये.
माका सकाळी सांगल्यान जाताना बाजारात येताना काहीतरी मावरा नाही तर मटण घेऊन या.
काय सांगितलं? कधी?
आज सकाळी, आज वार सोमवार, उद्या तुझं मंगळवार, आणि असं अशा दिवसात मी मावरा आणि मटण हाडू नाही खायना बाहेर जाऊ नका.
आज? हो बाबा, अहो एवढं कसं कळत नाही तिला?
आजीसाठी या सगळा भांडण चालला.
आज वार सोमवार आहे, उद्या मंगळवार आहे, माझ्या गौरी मातेचा उपवास आहे आणि आजच्या दिवशी घरात असं जेवण जरा मी तिला समजून सांगते.
हा सांग सांग आता.
जरा थांबा. आई मला सांग, आता वेळ लागले तुला या वयात.
मागा नाही त्यांका लागला.
अगं आज वार काय?
आज वा सोमवार की काय?
सोमवार की नाही?
हो, कोणतरी म्हणत होता सकाळी.
अगं वार आहे सोमवार.
हा,
आजच्या दिवशी घरात असं जेवण हे चालतं तुला?
मी तर सोमवारा सांगला नको मारा मटण खाऊ नको म्हणा, जेवण सांगले ना.
आई देव, अगं देव कधी सांगत नाही, पण काही गोष्टी आपण श्रद्धेने पाळायच्या असतात.
मग तेव्हा तेव्हा पाळूच्या ऐकत नाही, मग पाळायचो देवाचा नाम कित्याक बुडून ठेवू आहे काय समजान घेऊ
अगं पण तू जरा समजून घे ना. आणि मला सांग, श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवार आहे आणि माझा जो उपवास आहे ना तो फक्त श्रावण महिन्यातील मंगळवारचा उपवास आहे, हे तर सत्य आहे ना. मग हा श्रावण महिना संपला की तू हवं ते खा ना, मी तुला आणून देईन. बाबाला सांगेन, बाबा हवं ते आणून द्या, फक्त हा श्रावण महिना जरा थांब.
मी वया काढून देईन तुका.
थांबशील काय
काय गो? तुझो बापूस आणि तू काय माझा खुळा का म्हणता?
म्हणजे?
खुळा असेल मी, खुळा नाही असेल मी समाजाला माका सांगतात श्रावण महिना सरलो काय वयाचा आणून खा म्हणा.
अगं पण श्रावण हवं ते खा.
श्रावण महिना सरलो काय घरात गणपती येतो मग गणपती बसलो काय कोण घरात मावरा मटण खाताला?
का? अगं मग गणपती नंतर खा ना.
गणपती नंतर कसा खातालो मग सांगताला जाता माळवच रिगले पित्रा खाली इली 15 दिवस काय खाऊ गावाचा नाही.
अगं पण नाही खाल्लं म्हणून काय बिघडतंय
काय झाला का त्याच्या पुढे गाव गावाचा नाही.
का?
ती पित्रा गेली वर काय सांगताला तुझं देवीचं घर बसता 9 दिवस काय खाऊ गावाचा. माका सांगता तुम्ही खुळा करतात, खुळा करतात
बघले आधी नाही आधी बाहेर काढीन धरून हात फक्त घालते का
तुमका देवधर्म मीच करू नको म्हणत नाही. मी कोणाक आपणाक जमत नाही, हा दुसऱ्याक मी नको म्हणायचंय नाही.
हो ना, तू आमच्या सोबत हवी. हो ना, हो.
तुमच्या सोबत मी असतलय पण थोडो वेळ नसतलय.
काय आहे पण थोडा वेळ म्हणजे
कारण हा मावरं मटण तुम्ही हाडलात ना, मी या पाटल्या जरा रांधून खाईन.
हा काय?
हा आणि म्हणजे नाव मिळून तुमच्याकडे येईल.
ए आई, वास येईल त्याचं काय?
तोंडात तरी टाकू का या वास नाही होतो.
नाही नाही माहिती तुझ्या तोंडात टाकतंय समजलं. हाताला धाव मुस्काट फोडून टाके.
वेळ लागला आता हिला.
बरा सांगत मावले आधी माता.
आधी मुस्काट खुई असतात ठावता.
होय होय सगळा ठाऊक असा हिला माका शिकव काय.
बाबा आता माझ्या लक्षात आलं, ही तुमची जी भांडणं होतात ना याला कारण कोण आहे?
हा होता या गुडघ्या
आई नाही, याला कारण फक्त मी आहे.
कसा गो.
मला सांगा, अहो मी उपवास धरते, हिला मनासारखं खाता येत नाही, हिच्या रागाचा पारा चढतोय, दोष माझा आहे की नाही?
हा हा काय?
मग मी आता ठरविलंय या घरात परत आता भांडण होणार नाही.
हा म्हणजे आता काय
हे शेवटचं भांडण आहे आणि याच्यावर मार्ग माझ्याजवळ आहे.
काय
ही तुमची रोजची भांडणं ऐकण्यापेक्षा आता मी ठरविलंय, अहो कुठेतरी जावं आणि एकदा तर जीव द्यावा.
काय मुस्काट फोडून टाकीन. काय वाटलं तुका?
मग काय करू आता?
बोलान गेलं जीव देतलय.
कंटाळा आला आता.
पाऊस गेल्या दिवसापासून तुका न्हानावचा मोठा करूच्यासाठी काय काय भोगलंय ही दुःख माझी माका ठावकर. त्या पातोळ्यात काय सांगा, मुस्काट फोडून टाकी परत बोलतो.
गप्प करा. आता बोलल्यात ते बोलल्यात पोरा. ह्याच्या पुढे जर पोरा बोलताना हात उगारशात तर हात मोडून येईल.
तू अजून बदलले काय रे?
काही नाही, कधी कधी मला कळत नाही ग, नेमकी तू बाजू कुणाची घेतेस?
का तात समजत नाही कोणती बाजू घेते ती.
काय
त्याच्यातच असा कोणती बाजू समजत नाही.
अगं पण एका बाजूने राहा ना.
एका बाजूने तुझा काय बोललोस ना, मी सगळं ऐकलंय.
हा काय तोंड घेऊन जाणार
हा, आणि मी तुझ्या खयच्याच कामात आडिया येऊच नाही.
म्हणजे जाऊ म्हणतेस की काय?
नाही नाही नाही, तू जातानाच मी नको नाही म्हणत आहे, पण एक लक्षात ठेव, कोणा वांगडा जाऊ गावात ना आपल्या जातीत करू.
मग अगं पण काय काय तुला आता काय वेळ लागलाय की काय?
हा, मगाशीच सांगतो ना तू.
ऐकला ऐकला
ह्याची अक्कल किती शिकवली तुका?
हा,
जाताना म्हणजे काय कोण तू हात धरून जातो ना काका.
तुला कसं असलं मग म्हणायला सांगा, मी सावध केलं, मला काम केलंय.
माझा चढू इतक्या बाहेर ना का तुझ्या इतक्या. हो सावध
नाटक गो. अहो हिच्या नादी लागण्यापेक्षा ना किती सांगितला अहो उपयोग काही होणार नाहीये, हिचं तोंड काही शांत राहणार नाही.
काय करूया? ह्याचा मार्ग वरात पोचवायचं येताला परत परत येताला हय काय हा काही येत नाही, ह्याच्या गडबड सगळा राहुला.
मला सांगा, उद्या माझा उपवास आहे, तयारी केला मग बाजारात कोण जाणार आहे?
मी जातो आता.
मग चला आता.
बाजा आता तू माका यांची गंमतच करूची आता. बोलले का राग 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 राग. पण माका यांचो राग किती येता, केव्हा नाही केव्हा भांडण झाला, तुझ्या कानपटात मारून, तुझ्या कानपटात मारून, दुसरा काहीच नाही. माझ्या कानपाट म्हणजे यांका कायच वाटता, पण माहित नाही असं यांका दुसरेपणाची बायको असं म्हणून. माझ्या कानपटात मारून अगोदर तेव्हा फोणकेत मारून जाईल समजात नाही.